आपल्या सगळ्यांना जीवनामध्ये सक्सेसफुल, स्मार्ट आणि कॉन्फिडंट बनण्याची इच्छा असते, पण काही अशा गोष्टी असतात ज्यामुळे ना या गोष्टीत आपण कुठेतरी मागे पडून जातो. तर अशाच सवयी मी तुमच्यासोबत आज डिस्कस करणार आहे, ज्या तुम्ही आत्मसात केल्यात तर नक्कीच येत्या वर्षामध्ये तुम्ही स्वतःला सक्सेसफुल, स्मार्ट आणि कॉन्फिडंट बनू शकता. हाय, मी रुपाली आणि welcome back to my channel. Hope so तुम्ही सगळे ठीक असाल. आज आहे मंगळवार आणि सकाळी लवकरच उठणं झालं होतं नेहमीप्रमाणेच आणि छान सगळं घरातलं थोडंफार बेसिक गोष्टी आवरून मग मी केला नाश्ता. आणि नाश्त्यामध्ये आज मी फ्रूट कट करून घेतलं होतं आणि लोलो आणि प्रज्ञा दोघंही नाश्त्याला बसले होते. दुपारच्या जेवणातनं सिम्पलच असं मी जेवण बनवलं होतं, म्हणजे पनीरची भुर्जी आणि त्यासोबत चपाती. आणि काल जसं मी ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं की गाजरचा हलवा बनवला, तर तोच गाजरचा हलवा मी इथे गरम करून खायला घेतला होता. आता प्रत्येकाची चॉईस असते, त्याला गरम गाजरचा हलवा आवडतो की थंड आवडतो. तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा असतं की आपल्याला दोन चॉईसेस असतात. एक तर आपल्यामध्ये बदल निर्माण करून पुढे आयुष्यामध्ये सक्सेसफुल, स्मार्ट आणि कॉन्फिडंट व्हावं, किंवा मग दुसरं ऑप्शन असतं की जसं लाईफ आपलं चाललं आहे तशाप्रमाणे आपण जगत राहावं आणि कोणतीही अपेक्षा लाईफकडनं करू नये. तर मला जर तुम्हाला पहिलं ऑप्शन आवडत असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. आजकाल गृहिणींनासुद्धा स्मार्ट, कॉन्फिडंट आणि सक्सेसफुल व्हावं असं वाटत असेल, त्यासाठी ना खूप साऱ्या गृहिणी आज नवनवीन गोष्टी ट्राय करतात, नवनवीन व्यवसाय ट्राय करतात आणि त्यामध्ये सक्सेसफुलसुद्धा होतात. पण काही अशा गृहिणी आहेत ज्या अजूनही याची सुरुवात करत नाही आहेत. त्यांच्यासाठी अशा सवयी सांगते की ज्या येत्या वर्षामध्ये तुम्हाला नक्की सक्सेसफुल करू शकतात. सगळ्यात पहिली अशी सवय आहे ती म्हणजे वेळेची किंमत करा. कारण जर आपण वेळेची किंमत केली ना तर वेळ आपली किंमत नक्कीच ठरवते. वेळेला योग्य दिशा देणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्या गोष्टी वेळेवर करणं हे गृहिणीला अगदी उत्तमरित्या जमत असतं, त्यामुळे या सवयी तर तिच्यामध्ये नक्कीच असतात. फक्त त्याला थोडंसं बोलतात ना एक पॉलिशिंग देण्याची गरज असते. योग्य मॅनेजमेंट केलं तर बऱ्याचशा गोष्टी घरातल्या मॅनेज होऊन तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही करायचं असेल तर त्यासाठी बराचसा वेळसुद्धा तुम्ही काढू शकता.
ही अशी सवय म्हणजे नाही बोलणं शिकलं पाहिजे. आपल्या सगळ्याच बायकांना ना एक सवय असते की कोणी काही काम सांगू दे किंवा काही असू दे, तर आपण पटकन हो बोलून जातो. मग आपलं कितीही महत्त्वाचं काम असलं तर ते बाजूला ठेवून आपण समोरच्याने जे काम सांगितलं ते करायला घेतो. मग आपल्या मनात इच्छा असो किंवा नसो, तर मला असं वाटतं की आपण पहिली प्रायोरिटी आपल्या स्वतःला दिली पाहिजे, त्यानंतर मग दुसऱ्याला. त्याच्यासाठी ना जर आपलं मन मानत नसेल किंवा आपल्याला वाटत असेल की ही गोष्ट आपण आत्ता नाही करावी, तर आपण ना अगदी कॉन्फिडंट नाही बोललं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास असणं. तर बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या बायकांना काही नवीन गोष्टी करायच्या असल्या की आपण ना कुठेतरी मनात विचार करतो की ही गोष्ट मला जमेल का, मी करू शकेन का. तर हा विचार न करताना स्वतःवर पूर्णपणे विश्वास ठेवून एखादा गोष्ट किंवा एखादा नवीन सुरुवात जर तुम्ही केलीत ना, तर नक्कीच तुम्ही त्यामध्ये ना सक्सेसफुल होऊ शकता. त्यामुळे स्वतःवर विश्वास असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. शिकणं कधीही बंद करू नका. तर बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या बायकांना काहीतरी नवीन गोष्ट करायची असते आणि त्यावेळेला आपल्या मनात विचार येतो की आता आपलं वय नाही आहे किंवा आता ही वेळ नाही आहे, आपण आधी सुरुवात करायला पाहिजे होती. तर या सगळ्या गोष्टीचा विचार न करताना तुम्हाला जी गोष्ट करायची ना ती मनात विचार करून पटकन करून टाका. वय कधीही ना कुठल्याही गोष्टीसाठी अडथळा नसतो, तर अनुभव असतो. उलट तुम्ही जर असा विचार केलात की एवढ्या वर्षामध्ये मी ज्या अनुभवातून शिकले ते ह्या वेळेत मला नक्कीच उपयोग होईल आणि या नवीन गोष्टीसाठी त्याचा उपयोग झाला तर ते अजून जास्त सक्सेसफुल होईल, हा विचार करून तुम्ही नवीन गोष्टींना शिकत राहिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण दुसऱ्यावरती अवलंबून न राहता स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिका. हे सगळ्यात खूप जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, काही गोष्टींसाठी आपण इतरांचा सल्ला घेऊ शकतो, पण ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यासाठी स्वतः निर्णय घेण्याची क्षमता स्वतःमध्ये नक्कीच वाढवू शकता आणि यामुळेच ना तुम्हाला लाईफमध्ये पुढे सक्सेसही मिळू शकतं. ची तुलना फक्त स्वतःसोबत करा, इतरांसोबत अजिबात करू नका. बऱ्याचदा असं होतं की आपण विचार करतो, एखाद्याशी तुलना करतो की ती अशी आहे, तिच्यामध्ये इतका कॉन्फिडन्स आहे, तिला हे येतं ते येतं, मला काहीच येत नाही, मग मी कसं करू हे सगळं. तर इतरांशी तुलना न करताना स्वतःची तुलना स्वतःशी करा. मला असं वाटतंय ना की तुम्ही स्वतः कम्पेअर केलं पाहिजे की कालच्यापेक्षा आज माझ्यामध्ये काय नवीन बदल आहे. असं जर कम्पॅरिझन तुम्ही ठेवलं ना तर नक्कीच तुम्ही एक दिवस लाईफमध्ये सक्सेसफुल व्हाल. स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट जपणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कधीही कुठल्याही व्यक्तीने, मग तीही महिला असो किंवा पुरुष असो, आपला सेल्फ रिस्पेक्ट जपणं खूप महत्त्वाचं आहे. कधीही कोणाकडून अपमानित होऊ नका आणि जर कोणी अपमान केला तर तो सहनही करू नका. जर तुम्ही बरोबर असाल ना तर ते कॉन्फिडंटली बोलायला शिका. स्वतःचा रिस्पेक्ट जो आहे ना तो स्वतः करायला शिका.
स्वतःच्या रागावरती नियंत्रण ठेवणे. तर मला असं वाटतं ना की कोणतंही काम करताना किंवा कोणतंही नवीन गोष्ट सुरुवात करताना ना आपल्याला बरेचसे अडथळे येतात, बऱ्याचशा अडचणी येतात. लोकं आपल्याला डिवचतात, काहीही बोलतात. त्यावेळेला ना आपण त्याला प्रत्येक गोष्टीत प्रत्युत्तर न करताना स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. त्या गोष्टीचा स्ट्रेस ठेवला नाही पाहिजे. आपल्या कामामधून आपण त्याला उत्तर दिलं पाहिजे, ना की आपल्या बोलण्यातून. मला असं वाटतं स्वतःवरती आपण जितकं रागावरती नियंत्रण ठेवू ना तितकंच आपण आयुष्यात पुढे जाऊ शकतो. कारण राग ही अशी गोष्ट आहे ना जी आपल्याला आयुष्यामध्ये पुढे नाही तर मागे नेऊ शकते. स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं ना की आपण सगळ्या गोष्टी करत असताना ना आपल्या स्वतःची काळजी घेणंही खूप गरजेचं आहे. कारण हेल्थवाईज जर आपण फिट असू ना तरच पुढे लाईफमध्ये जे पाहिजे ते आपण करू शकतो. हेल्थ इश्यू जर असले ना तर तुम्हालाही काही गोष्टी नवीन करण्याची इच्छासुद्धा होत नाही. त्यामुळे ना स्वतःची काळजी नक्की घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसे विचार करून खर्च करा. मला असं वाटतं आपण काहीही नवीन सुरुवात करताना किंवा काहीही गोष्टी नव्याने करताना पैशाचासुद्धा विचार केला पाहिजे. कारण पैसे मॅनेज करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. जसं म्हटलं आहे की मनी मॅनेजमेंट खूप जास्त लाईफमध्ये इम्पॉर्टंट आहे. मनी मॅनेजमेंट जर परफेक्ट असेल ना तर लाईफमध्ये कधीही कुठलीही अडचण आपल्याला येऊ शकत नाही. त्यामुळे या गोष्टीचासुद्धा नक्कीच विचार करता आला पाहिजे. या 10 सवयी जर तुम्ही आत्मसात केल्यात ना तर नक्कीच एक दिवस सक्सेसफुल, स्ट्रॉंग, कॉन्फिडंट होऊ शकता. कुठलीही गोष्ट नव्याने सुरुवात करायची आहे तर त्याचं अपयशही पचवणं तितकंच गरजेचं आहे. कारण एखादी गोष्ट आपण नव्याने सुरुवात केली आणि ती अगदीच लगेच सक्सेसफुल होईल असं नाही. सुरुवातीला तुम्हाला त्याच्यामध्ये अपयशही येऊ शकतं, तर ते अपयशही पचवणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याचा स्ट्रेस घेणं किंवा डिमोटिवेट होणं सोडून पुन्हा नव्याने सुरुवात करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर चला, तुमच्याशी बोलता बोलताना माझीसुद्धा बरीचशी कामं झाली. आज क्रिसमस डेची पार्टी होती प्रज्ञेच्या स्कूलमध्ये, त्याला मी मस्त अशी पावभाजी बनवून दिली होती. आणि हे जे काळ आवळे होते ना ते मी कँडी बनवण्यासाठी मस्त असे ना पॅनमध्ये गरम करून घेतले होते आणि छान थिक झाले होते. तर म्हटलं आज त्याची ना कँडीज बनवून घेऊया. तर मलाही कंटाळा आला होता छोटे छोटे बनवायचे, म्हणून मी असे मोठे मोठे बनवले. आणि लोलोने आणि प्रज्ञेने याला ना नाव दिलं आवळ्याचे लाडू. तर तुम्हाला कसे वाटले आवळ्याचे लाडू मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आजचा ब्लॉग कसा वाटला तोही सांगा मला. तुम्हाला ही सिरीज आवडते की नाही मोटिवेट करण्याची तीसुद्धा मला नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल आणि मलाही उत्साह येईल अजून काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्याचा. तर आजचा ब्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला तो आवडला असेल. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. बाय.